लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 26 सप्टेंबरच्या भागामध्ये इकडे आता सरोज समजवत असते, हे बघा तुम्ही टेन्शन घेऊ नका, सगळं काही ठीक होणार आहे आणि आता या सगळ्यामध्ये आता सगळं ठीक होईल, तुम्ही तिची आई आहात, तुम्ही असं हरून चालणार नाहीये असं म्हणत ती आता एकदम व्यवस्थितपणे धीर देत असते तो म्हणजे संगीताला. आणि संगीता आणि सरोज या दोघी जणी बोलत असताना संगीताला खूप छान वाटत असतं की सरोज आपल्या लेकीची इतकी काळजी घेते, पण त्याच वेळेला दोघींचं लक्ष आता सोहम आणि काजल यांच्याकडे जातं, तर काजल आता सोहमकडे पाहत असते आणि सोहम काजलकडे. संगीता लगेचच चिडते आणि काजलचा हात धरते आणि तिला सांगायला लागते, काय ग, कोणत्या कारणासाठी आपण इथे आलेलो आहोत आणि तुझं काय चाललंय, तू आता सोहमरावांकडे बघतेस, तुला लाज नाही वाटत, बहिणीची तब्येत बरी नाहीये म्हणून आपण इकडे आलोय आणि तू या सगळ्यामध्ये आता हे कामं करतेस. संगीताच्या डोक्यामध्ये ऑलरेडी राग खूप खूप भरलेला असतो आणि त्याच कारणाने ती आता हे सगळं बोलत असते. आणि त्यानंतर मग इकडे सरोज सुद्धा सोहमकडे येते, तोपर्यंत संगीता म्हणते चल आत्ताच्या आत्ता इथून चल, नाचक्की करत इथे बसण्यापेक्षा आपण घरी जाऊया आणि ती काजलला घेऊन निघून जाते. आता जर काही आधीची सरोज असती तर तिने संगीताला बरंच काही खरं खोटं सुनावलं असतं, पण ही बदललेली सरोज आता संगीताला सांगते, हे बघा का ज्या वेळेला शुद्धीवरती कला येईल ना त्यावेळेला तिला सगळ्यात जास्त गरज तुमची असणार आहे, तिची आई तिच्यासोबत नको आहे का, तुम्ही मला सांगा, त्यामुळे तुम्ही असं इथून कुठे जाऊ नका, हे बघा इथेच थांबा असं म्हणत ती संगीताला आता थांबवते. संगीता मग पुन्हा काजलकडे येते, रागाने तिच्याकडे पाहायला लागते. इकडे तोपर्यंत कलाची तब्येत अजून ठीक नसते, तोपर्यंत रोहिणी तिकडे येते. रोहिणी आल्यावर ती रोहिणीची नाटकं आता सुरू होतात. काय झालं सरोज वहिनी, कशी आहे कला, दिवसेंदिवस तिची तब्येत बिघडत चालले, मला तर काही कळतच नाहीये, काय झालं, कशी आहे कला. सरोजचं लक्ष जातं ते आता रोहिणीच्या साडीवरती आणि रोहिणीच्या साडीला लागलेला हळद बघून सरोज म्हणायला लागते, काय ग हे काय रोहिणी. रोहिणी आता गडबडते, काय सांगू हिला मी कुठे गेले होते म्हणून. आणि त्यानंतर रोहिणी सांगायला लागते, अगं ते मी मैत्रिणीकडे गेले होते ना, तिथे ती हळद लागली. यावरती सरोज म्हणते, तू आपल्या घरी सुद्धा आता मैत्रिणीच्या म्हणजे घरी सुद्धा आता तू किचनमध्ये जात नाहीस आणि घरी सुद्धा तू किचनमध्ये जात नसताना तू आता मैत्रिणीच्या घरी किचनमध्ये गेलीस. यावरती ती आता सारवासारव करण्याचा जो काही प्रयत्न करत असते आणि तिला आता गडबडलेली पाहिल्यावरती मग आता ज्या वेळेला ती काहीतरी प्रश्न विचारणार, पण तेवढ्यात नेमका अद्वैत येतो आणि कशी आहे खरे आई, कशी आहे खरे, आबा सुद्धा धावत पळत येतात. तोपर्यंत मग आता इथे अद्वैत सांगायला लागतो, डॉक्टर मी तिचा नवरा आहे, मला भेटू दे ना डॉक्टर, एकदा एकदा मला भेटू दे असं म्हणत तो डॉक्टरांना रिक्वेस्ट करायला लागतो. डॉक्टर म्हणतात थोडा वेळ थांबा, लगेचच जाऊ शकत नाही यात, तुम्ही थोड्या वेळाने आत जा. मग अद्वैत आता काचेतून कलाला पाहत असतो आणि तिची अवस्था बघून आता त्याला खूपच वाईट वाटत असतं. मग थोड्या वेळाने डॉक्टर त्याला आतमध्ये पाठवतात. आतमध्ये आल्यावरती तो सांगत असतो, खरे उठ, खरे उठ, मला माहितीये तू नाटकं करतेयस म्हणून, ही तुझी नाटकं आता मी काही खपवून घेणार नाहीये.
काय चाललंय तुझं? उठ. मी ज्या वेळेला असा कधी आजारी पडतो त्यावेळेला तू आता मला मला झोपू देतेस का? नाही ना? तर मी तुला झोपू देणार नाहीये. आत्ताच्या आत्ता उठ इथून, खरे उठ. काय चाललंय तुझं? तू आता माझ्यासोबत असं वागू शकत नाहीयेस. ज्या वेळेला मला अस्थमाचा अटॅक आला होता त्यावेळेला तू काय केलं होतंस? तू आता कशी बशी मला आता हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलीस, माझ्यावरती उपचार केलेस आणि हे सगळं चालू असताना कसं दरडावलंस मला आणि कसं मला आता इकडे बोललीस ते काही नाहीये. काही झालं तरी सुद्धा मला आता तुला उठवायलाच पाहिजे. उठ खरे, उठ खरे असं म्हणत तो आता कलाला उठवण्याचा प्रयत्न करत असतो. पण त्याच वेळेला आता कला उठत नाही. मग तो सांगतो, ज्या वेळेला तुझं दुकान बंद झालं होतं त्यावेळेला तुझ्या दुकानाला आग लागली होती, त्यासुद्धा वेळेला तू तिकडे मला वाचवलंस, तू मला त्या आगीच्या लोटातून काढलंस, रिक्षा घेऊन मला आता घरी हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलीस आणि हे सगळं करत असताना दमदाटी करून मला उठवलंस. तसंच आज तुला उठायला लागेल, खरे उठ, खरे उठ असं म्हणत तो आता कलाला या सगळ्यामध्ये उठवण्याचा प्रयत्न करत असतो. कला काही रिस्पॉन्ड देत नाही. मग तो म्हणायला लागतो, बघ खरे, बघ खरे, मला त्रास होतोय, बघ माझी तब्येत बिघडले, माझी तब्येत बिघडल्यावरती तरी तू आता उठशील ना, खरे खरे उठ ना असं म्हणत अद्वैत आता आपल्याला त्रास होतोय, आपल्याला एन्झायटी होते किंवा आपल्याला या सगळ्यामध्ये आता खूपच श्वास घ्यायला त्रास होतोय असं आता तो दाखवायला लागतो. आणि खरे उठ उठ, हे बघ मला छातीत कळ आली खरे असं म्हणत बिचारा अद्वैत आता रडत असतो. आणि त्याच वेळेला जेव्हा अद्वैतला त्रास व्हायला लागतो असं तो नाटक करतो तेव्हा मात्र कलाचे हात हलतात आणि कला आता अद्वैतकडे पाहायला लागते. अद्वैत कलाकडे पाहतो, खरे खरे तू उठलेस ना, बघ खरंच मला त्रास होतोय, खरे उठ ग, खरे उठ ग, मला खरंच त्रास होतोय असं आता ती म्हणायला लागते, तो म्हणायला लागतो. पण त्याच वेळेला कला उठते आणि चांदेकर असा आवाज दिल्यावरती मग लगेचच आता इकडे अद्वैत डॉक्टरांना बोलवतात, डॉक्टर डॉक्टर लवकर चला, डॉक्टर लवकर चला असं तो डॉक्टरांना म्हणायला लागतो आणि डॉक्टरांना तो तिकडून घेऊन येतो. ज्या वेळेला तो डॉक्टरांचा हात धरून त्यांना धावत पळत इकडे घेऊन येतो, सगळेच जण अस्वस्थ होतात. काय झालं, कला ठीक आहे ना, कला ठीक आहे ना, अद्वैत काय झालं, कला कशी आहे, कला कशी आहे असं सगळेजण विचारायला लागतात. ज्या वेळेला सगळेजण विचारतात त्यावेळेला अद्वैत म्हणतो, हो हो खरे ठीक आहे आणि ती आता शुद्धीवरती आलेली आहे म्हणूनच मी डॉक्टरांना घ्यायला आलोय असं म्हटल्यावरती मग आता सगळ्यांच्या जीवात जीव येतो. कलाला काही झालेलं नाहीये, कला ठीक आहे असं म्हटल्यावरती सगळ्यांनाच खूप आनंद होतो आणि जो तो आता कलाला बघण्यासाठी आतमध्ये येण्यासाठी उत्सुक असतो. ज्या वेळेला सगळेच जण कलाला बघण्यासाठी उत्सुक असतात त्यावेळेला धावत पळत सगळेजण आतमध्ये येतात आणि आता डॉक्टर चेक करायला लागतात. त्यावरती डॉक्टर आता तिला पाहतात आणि हो बरोबर आहे, तुम्ही जे काही बोललात ते सगळं बरोबर आहे, ती आता शुद्धीवरती येत आहे, खरंच शुद्धीवरती येत आहे असं डॉक्टर म्हणायला लागतात.
ज्या वेळेला हे सगळं डॉक्टर म्हणत असतात त्यावेळेला अद्वैतचा आनंदाचा पारावार उरत नाही आणि अद्वैत भलताच खुश होतो आणि तो आता येऊन डायरेक्ट कलाला अशी जोरदार मिठी मारतो. ज्या वेळेला अद्वैत कलाला मिठी मारतो त्यावेळेला डॉक्टर म्हणायला लागतात, मिस्टर खरे, मिस्टर खरे, काय करताय तुम्ही? हे बघा, हे बघा, त्यांची तब्येत अजूनही नाजूकच आहे. तुम्ही असा आतताईपणा केला तर त्यांच्या तब्येतीवरती परिणाम होईल की नाही? सोडा सोडा त्यांना, असं म्हणत अद्वैतला आता इकडे डॉक्टरांना सांगायला लागतं की त्यांना सोडा, त्यांची तब्येत ठीक नाहीये. अद्वैत थोडासा जास्तच एक्सायटेड झालेला असतो आणि त्यानंतर मग आता डॉक्टर बोलल्यावरती अद्वैत लगेचच कलाला सोडतो आणि आता तो सांगायला लागतो, डॉक्टर आता ती ठीक आहे ना? डॉक्टर म्हणतात, हो तुम्ही चिंता करू नका, पण हा असा आतताईपणा केला तर मात्र त्यांची तब्येत नक्कीच बिघडू शकते, असं आता डॉक्टर म्हणायला लागतात. त्यानंतर मग आता अद्वैत म्हणतो, नाही नाही, पण आता काही टेन्शन नाहीये ना? यावरती डॉक्टर म्हणतात, व्यवस्थितरित्या काळजी घेतली तर काही टेन्शन नाहीये, पण त्यांची काळजी घेणं हे मात्र खूपच आवश्यक आहे, असं डॉक्टर सांगायला लागतात. यावरती मग आता तो सांगतो, डॉक्टर तुम्ही कसली चिंता करू नका, सगळं सगळं काही ठीक होणार आहे, माझ्या बायकोला कसलाही त्रास होणार नाही याची जबाबदारी माझी, असं म्हटल्यावरती डॉक्टर म्हणतात, ठीक आहे, त्यांना एकदा चेक करतो, नक्की काय झालं होतं हे एकदा कन्फर्म करतो आणि त्यानंतर मग मी तुम्हाला सांगतो, असं म्हणत मग मात्र डॉक्टर आता लगेचच चेक करण्यासाठी किंवा कन्फर्म करण्यासाठी अद्वैतला आता इकडे सांगतात की मी बघतो. मग आता अद्वैत इकडे कलाजवळ येतो आणि कला म्हणते, काय रे तू इतका पॅनिक का झाला होता चांदेकर? म्हणजे आता तुला मी काही शुद्धीवरती येईन असं वाटलं नव्हतं, इतकी काळजी माझी. यावरती अद्वैत म्हणतो, काळजी वगैरे काही नाही ग, यासाठी एक वेगळं कारण होतं. यावरती कला म्हणते, कारण? आणि ते काय कारण? यावरती मग आता तो सांगायला लागतो, ते कारण म्हणजे आता जर मी शुद्धीवरती आलो आणि मी शुद्धीवरती आल्यावरती तू शुद्धीवरती आल्यावरती जर तू विचारलंस की हे काय, तू काय माझ्यासाठी केलंच नाहीस, असं जर का तू मला बोलली असतीस तर ते मला नसतं ना जमलं, आणि म्हणूनच मी ठरवलं की काही झालं तरी सुद्धा आता इकडे तुझ्यासाठी हे सगळं करायचं. यावरती मग आता कला सांगायला लागते, अच्छा म्हणजे हे फक्त तू सगळं नाटक केलं होतंस तर. यावरती तो म्हणतो, नाही ग खरे, मला खरंच तुझी काळजी वाटत होती, तुला असं बघायची कधी सवय नाहीये ना, आणि त्याच कारणामुळे मला आता तुझी खूपच काळजी वाटत होती, असं तो म्हणायला लागतो. त्यानंतर कला म्हणते, काळजी वाटत होती मग तसं बोल ना. यावरती अद्वैत म्हणतो, मग काय तुझी बडबड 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 ऐकायची जी काही सवय लागली होती ना, आणि त्यानंतर तू जर का अशी पडून राहिलीस तर कसं चालेल. हे सगळं चालू असताना अद्वैत आणि कला हे दोघं जण एकमेकांच्या खूपच जवळ आलेले असतात आणि अद्वैतला कुठेतरी कुठेतरी आता इकडे कला कला आता कलाशिवाय आपण राहू शकत नाही याची जाणीव झालेली असते. आणि तोपर्यंत चिडलेली संगीता आता इकडे काजलला फरफटत घेऊन येते आणि काय तुझं चाललेलं काय तिकडे आता जावई बापूंच्या इथे समोर तू त्या सोहमरावांकडे बघतेस, अगं तुला लाज लज्जा शरम या गोष्टी काही आहेत की नाही आहेत?
म्हणजे किती काही झालं तरी सुद्धा तू या सगळ्यामध्ये सुधारणार आहेस की नाहीयेस, असं म्हणत ती खूपच चिडलेली असते आणि ती सांगते, मी हात जोडते तुझ्या, अगं तिकडे तुझ्या कलाताईची काय अवस्था झाली, सिच्युएशन काय तिकडे, आणि तू जे काही धंदे तिकडे करत होतीस ना, हे तुझं वागणं आता मला काही अजिबात पटलेलं नाहीये, हे तुझं वागणं आहे ना हे एकदम चुकीचं आहे, असं ती म्हणत असते. आणि चिडलेली संगीता पुढचा मागचा कोणताही विचार न करता ती आता इकडे काजलला जे तोंडाला येईल ते बोलत असते, जे येईल ते बोलत असते. काजलची बाजू काही ती ऐकूनच घेत नसते आणि काजलला कोणत्याही प्रकारे ती समजून सुद्धा घेत नसते. आणि आता ती सांगते, परमेश्वरा काय मांडलंयस तू हे सगळं, आणि ती परमेश्वराच्या जवळ आता माझी कला ठीक होऊ दे आणि हे सगळं जे काही काजलचं चाललंय ना हे सगळं थांबू दे, अशा प्रकारे प्रार्थना करत असते. बरं, हे सगळं चालू असताना मग तोपर्यंत आता इकडे रोहिणी विचार करत असते, आली एकदाची शुद्धीवरती. आबा सुद्धा देवाचे आभार मानतात, चला काही झालं तरी सुद्धा कला शुद्धीवरती आलेली आहे. आणि त्यावेळेला डॉक्टर मात्र आता नक्की काय झालं हे कारण शोधण्याचा प्रयत्न करत असतात. आणि त्याच वेळेला डॉक्टर आता ते सगळं चेक करत असताना डॉक्टरांना इकडे काही कलाची ॲलर्जी दिसते. तोपर्यंत आता इकडे अद्वैत म्हणायला लागतो, डॉक्टर काय नक्की झालं होतं हिला? यावरती मग आता डॉक्टर सांगतात, खरं तर कसली तरी यांना ॲलर्जी आहे, पण ना यांची ॲलर्जी यांना जीवघेणी सुद्धा ठरू शकत होती. हा, म्हणजे ही ॲलर्जी जर का अति झाली असती ना तर त्यांचा जीव सुद्धा जाण्याची शक्यता होती. कसली ॲलर्जी आहे का तुम्हाला, असं कलाला ते विचारतात. यावरती कला म्हणते ॲलर्जी, आणि मग तिला लहानपणीची एक गोष्ट आठवते आणि ती सांगते, हो म्हणजे माझे काका आहेत ना, माझे काका मुंबईला होते आणि मुंबईवरून येताना त्यांनी आता माझ्यासाठी एकदा ब्राझील नट आणले होते आणि ते मी पहिल्यांदाच आयुष्यात खाल्ले होते, कारण इतकी महागडी वस्तू कधी मला खायला मिळाली नव्हती आणि त्यावेळेला मी ते खूप खाल्ले, खूप खाल्ले, इतके खाल्ले ना की मी अशीच त्यावेळेला सुद्धा बेशुद्ध पडले होते आणि अशीच मी त्यावेळेला आजारी पडले होते. आणि त्यावेळेला डॉक्टरांनी सांगितलं होतं की मला ब्राझील नटची ॲलर्जी आहे आणि ब्राझील नटची ॲलर्जी आहे. मग त्यानंतर ते पदार्थ कधी खाण्यात माझ्या आलाच नाही, कारण तो पदार्थ फक्त आणि फक्त काका आमचे आणायचे आणि त्यामुळे तो पदार्थ मी पुन्हा कधी खाल्ला नाही. पण त्यानंतर आईने माझे काजू बदाम सगळंच बंद करून टाकलं होतं आणि त्यामुळे मला ही ॲलर्जी लक्षातच राहिली नाही की नक्की आता ही कसली ॲलर्जी होती, काय होतं हे मला काही नंतर आठवतच नाहीये. यावरती डॉक्टर म्हणतात, पण आज तुमच्या खाण्यामध्ये हे ब्राझील नट वगैरे काही आलेलं आहे का? म्हणजे आता हे ब्राझील नटचं काही? यावरती कला आठवायला लागते की सकाळपासून आपण आता काय खाल्लं होतं, काय खाल्लं होतं. आणि कला सांगते की नाही, मी तर तसं काही खाल्लेलं मला तरी आठवत नाहीये की मी तर सकाळी घरचंच सगळं जेवण खाल्लेलं आहे. असं म्हणता म्हणता आता इकडे सरोज सांगायला लागते, हो मी सकाळपासून तिला आता दुसरं असं वेगळं काही दिलेलंच नाहीये.
म्हणजे आता तिला घरचं वरण भात वगैरे हे असंच जेवण ती जेवत आहे असं म्हणत सरोज ज्या वेळेला बोलत असते त्यावेळेला अचानकपणे कलाला आठवतं, हा मी ना आज सकाळी मसाला दूध प्यायले होते. यावरती मग सरोज म्हणते हो हो मसाला दूध दिलं होतं, मीच तिला ते मसाला दूध दिलं होतं असं ती म्हणायला लागते. त्यावरती मग आता इकडे डॉक्टर सांगतात मग त्याच्यात काही असं होतं का? कला सांगते नाही, मला काही त्यातलं काही माहीत नाहीये. यावरती मग आता कदाचित त्याच्यामध्येच काहीतरी असू शकतो हा निष्कर्ष निघाल्यावरती इकडे लगेचच रजनी सांगायला लागते, रजनी बोलायला लागते ते तर ब्राझील नट म्हणजे ते तर मसाला दूध हे तर रोहिणी म्हणजे ते तर दिलं होतं ते म्हणजे आता इकडे नैनानी. हे व्हायच्या आधी नैना सांगत असते बघितलं मी फुशारक्या मारत असते, बघितलं कसा मी डाव साधलाय, पण तिला माहित नसतं आपला डाव इथे उधळून टाकण्यात आलेला आहे, आपला डाव पूर्णपणे फेल झालेला आहे. आणि त्यावरती मग आता ज्या वेळेला रजनी म्हणते की हे मसाला दूध आहे ना, हे मसाला दूध तिला देण्यात आलेलं होतं, म्हणजे ते म्हणजे नैनाने. नैनाने म्हटल्यावरती आता इकडे सगळेजण नैनाकडे पाहायला लागतात. नैना म्हणते नाही नाही, म्हणजे त्यातले इन्ग्रेडियंट मी काही वाचले नव्हते, त्यात काय इन्ग्रेडियंट होते हे मला माहित नाहीये, मी फक्त मसाला दूध दिलं. यावरती डॉक्टर म्हणतात कदाचित त्या मसाला दुधामधूनच हे इन्ग्रेडियंट यांच्या पोटात गेलेले आहेत असं मला वाटतंय. असं म्हटल्यावरती मग आता अद्वैत चिडतो आणि तुला बघून देता येत नाहीये का नैना, हे सगळं आता मला कळलंच नाही पाहिजे, हे सगळं आता काय आहे, तू इतका हलगर्जीपणा आता का करती आहेस? यावरती नैना म्हणते नाही नाही, म्हणजे मला खरंच माहित नव्हतं हे सगळं काय आहे ते. आणि आता तिच्या जीवावरती सुद्धा बेतलं असतं असं म्हणत चिडत अद्वैत तिच्यावरती रागवतो. आबा म्हणतात अद्वैत जे काही आहे ना ते सगळं आता आपण घरी जाऊन बोलूया का, इथे नको, कलाची तब्येत आता तरी बरी आहे ना, त्यामुळे मला असं वाटतंय की हा विषय इथे काढण्यापेक्षा आपण सगळ्यांनी घरी जाऊया असं म्हणत आता इकडे कला तशी आत्ता बरी आहे ना, त्यामुळे तू काही इथे चिंता करू नको, चल आपण घरी जाऊया, उगाच इथे गोंधळ नको असं म्हणत अद्वैतला आबा थोडेफार शांत करतात आणि अद्वैतला घेऊन आता आबा तिकडून निघून जातात. डॉक्टर सांगतात हे बघा आता ना खरं तर मी या पेशंटला डिस्चार्ज देतोय, म्हणजे कसं आहे काही झालं तरी सुद्धा घरी पेशंट लवकरात लवकर बरा होईल. कलाला घरी सोडतायत म्हटल्यावरती अद्वैतला खूपच आनंद होतो, सगळेजण खूप खुश होतात आणि सगळ्यात जास्त खुश होतो तो म्हणजे अद्वैत की चला कलाला घरी सोडल्यावरती किमान आता ती आपल्या डोळ्यासमोर राहील आणि डोळ्यासमोर राहून आता आपल्याला तिला पाहता सुद्धा येईल, तिला बघता येईल किंवा आता या सगळ्यामध्ये आपल्याला तिच्या सोबत राहता येईल, म्हणून तो खूपच खुश झालेला असतो. आणि त्यानंतर मग आता अद्वैत कलाला घेऊन घरी येतो. ज्या वेळेला कला आणि अद्वैत घरी येतात इकडे रोहिणीचं भांड फुटता फुटता राहिलेलं असतं आणि रोहिणी आणि नैना या दोघी जणी एकमेकीवरती कुरघोड्या करत असतात.
कला घरी आल्यावरती मग आता अद्वैत तिला हे करू नको ते करू नको असे खूप काही रिस्ट्रिक्शन घालतो. त्यावरती कला म्हणते अजिबात नाही या चांदेकर, तू जर का असे माझ्यावरती रिस्ट्रिक्शन टाकशील ना तर परत मी जाते हॉस्पिटलमध्ये. यावरती अद्वैत तिच्या तोंडावरती हात ठेवतो, गप्प बस, काहीतरी वेड्यासारखं बोलू नकोस, तुला मी इथून कुठेही पाठवणार नाहीये किंवा तुला इथून कुठेही मी जाऊ देणार नाहीये, असं म्हणत तो आता तिला बोलायला लागतो. त्यानंतर मग आता इकडे अद्वैत आणि कला यांचे रोमॅन्टिक सीन असताना कलाला आठवण येते ती म्हणजे आता इकडे अनामिकाची. आणि अनामिका कुठे आहे म्हटल्यावरती नैना सांगायला लागते, अगं तू नसताना किती मोठा प्रसंग घडला, आणि ती आता डिटेलमध्ये माहिती सांगायला लागते.